हा.
महाराजांची ट्रिप एकदम छान. पुढल्या वर्षी परत त्यांच्या बरोबर त्यांच्या ग्रुपला आपण ट्रिपला यायचं.
नमस्कार मंडळी, आता आहे जगन्नाथपुरी या ठिकाणी. हा बंगालचा उपसागर आणि या ठिकाणी या पुरी बीचवरती पद्मावती यात्रा कंपनीचे पर्यटक या ठिकाणी हा पर्यटनाचा आनंद घेत आहेत.
हाय.
सत्तर भाविकांचा हा आमचा या ठिकाणी ग्रुप आहे. रामकृष्ण हरी.
बाई, रामकृष्ण हरी.
पद्मावती यात्रा कंपनीच्या वतीनं आपण जी व्यवस्था आतापर्यंत यात्रेकरूंना दिली याबद्दल यांची भूमिका जाणूया. बोला.
खूप छान होती, जेवण पण खूप छान, हॉटेल्स पण खूप छान, मस्त एन्जॉय झाला आमचा.
जगन्नाथ भगवंताचं दर्शन
खूप छान झालं.
ठीक आहे. आपण मस्त, ओके.
आम्ही पुण्याहून चिंचवड इथून आलो आहे. इथला अनुभव आम्हाला खूपच छान वाटला. आम्ही राठोड साहेबांच्यामुळे या ट्रिपमध्ये सहभागी झालो आहे. इथले खाणे पिणे राहणे याची खूपच छान व्यवस्था आहे. आम्हाला खूप छान आवडलं. धन्यवाद.
आमचा प्रवास एकदम व्यवस्थित होत आहे.
छान झाला. स्वतः ते खूप लक्ष देतात, त्या गोष्टीचे पण आम्हाला खूप चांगलं वाटलं.